नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिंगणा विधानसभा क्षेत्रात सध्या भाजप महायुतीचे उमेदवार आमदार समीर मेघे यांच्या नावाची चर्चा असून मेघे याची सुरुवात केलेली जनसंवाद यात्रा आज महाजनवाडी वैष्णवी किराणा स्टोर्स याच्या जवळ घेण्यात आली. यावेळी फार मोठ्या प्रमाणामध्ये परिसरातील नागरिक, महिला उपस्थित होत्या. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणी या सभेला उपस्थित होत्या. या सभेमध्ये समीर मेघे यांनी सांगितले की लाडकी बहीण सुरू असण्यासाठी तुम्हाला भाजपला मतदान करावेच लागेल. खोट्या प्रचाराला बळी पडू नका. आपल्या सरकारने मुलींना मोफत शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे. पाण्याची समस्या देखील सोडवण्यात येणार आहे. यासाठी निधी देखील उपलब्ध झालेला आहे. म्हाताऱ्या लोकांनी आता आराम करण्याची आवश्यकता आहे, असे या सभेमध्ये समीर मेघे म्हणाले.
आदरणीय मंचावर उपस्थित आपले लोकप्रिय आमदार समीरभाऊ मेघे, आमचे मार्गदर्शक आणि समस्त गावकरी मंडळींनी आज आपण समीरभाऊच्या प्रचारार्थ इथं जमलेलो आहोत. भाषण देताना समीरभाऊंनी सांगितलं की बा थोडंफार बोलून घ्या. भाऊ, असंच प्रेम आमच्यावर राहू द्या. नेहमी नेहमी झगडा करू करू तू विकास करून घेतला, आता आम्ही तुमच्यावर असंच प्रेम ठेवू. मतदानाच्या वेळेस काही काळजी करा नको तुम्ही. थोडासा एवढा त्रासापासून मुक्त करा यावेळेस, बस एवढीच विनंती करतो. आणि या आपण मतदान 20 तारखेला समीर भाऊला भरघोस मतांनी निवडून देऊन पुन्हा आशीर्वाद द्या हीच विनंती करतो. धन्यवाद.
कोणत्याही आमदाराच्या विधानसभेला फंड द्यायचा नाही हे त्यांनी ठरवलं. त्यामुळे ती फाईल मला वाटते भाऊ या ठिकाणी आहे ते सांगतेलही, त्या ठिकाणी ती फाईल रद्द करण्यात आली. लावला की पाणी पुरवठा योजना झालीच पाहिजे. भाऊंनी त्याचा पाठपुरावा केला. काही महिन्याआधी ती योजना पुन्हा एकदा आपली सँक्शन झालेली आहे, त्याचं कामही चालू झालेलं आहे.
यावेळी नगरसेवक आबा काळे यांनी सुद्धा आपले विचार व्यक्त केले. समीर भाऊ मेघे यांना भरघोस मताने निवडून आणा असे त्यांनी.
मागील 10 वर्षापासून आपल्या आशीर्वादाने आमदार म्हणून काम करत असताना फक्त एकच ध्यास ठेवला, तो म्हणजे आपल्या हिंगणा विधानसभाचा विकास आणि फक्त विकास. माझ्याकडे जे कोणी लोक येतात मी त्यांना कधीच विचारत नाही, अरे बाबा तू कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या समाजाचा आहे, सगळ्यांचं ऐकून घेतो.
आणि याच पद्धतीने काम करत असताना माझ्यामध्ये जेवढी ताकद आहे, क्षमता आहे, तेवढी ताकदीने क्षमतेने या हिंगणा विधानसभेचा विकास करण्याचा मी प्रयत्न केला आणि काही कामं निश्चित झाली आहे आणि मला माहिती आहे की काही कामं उरली सुद्धा आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी मी आपल्याला सर्वात प्रथम इथं विनंती करण्यासाठी आलो की 20 तारखेला आपण चौथ्या नंबरची कमळाची बटन दाबून आपण मला परत एकदा या भागातला विकास करण्याची संधी द्या, आपली सेवा करण्याची संधी द्या, एवढं मी आपल्याला विनंती करतो. आज आपल्याला सांगताना आनंद आहे की मागील काही महिन्यापासून आपल्या सरकारने फार चांगल्या योजना काढल्या. सर्वात प्रथम मी लाडकी बहीण योजनाच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की ही योजना काढल्यानंतर मी 22 तारखेपासून प्रत्येक गावामध्ये, मोठ्या शहरांमध्ये, मोठ्या गावांमध्ये फिरतोय आणि आताही बघा की याही सभेला 50% वरती माझ्या लाडल्या बहिणी मला आशीर्वाद देण्यासाठी आल्या. पण मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, विचारू इच्छितो की ही योजना चालू ठेवायची की बंद ठेवायची? माझा कान खराब आहे, तुम्हाला माहित आहे का? 10 वर्ष झाले, तुम्हाला माहित आहे तुमचा आमदार बाहेर आहे म्हणून. थोडं जोराने बोला, चालू ठेवायची की बंद ठेवायची? पक्का पक्का ना? मग त्याची बटन कोणाच्या हाती आहे? हा, तुमच्याच हाती आहे ताई. तुम्ही कमळाची बटन दाबली तर योजना, मग अशी तुतारी जी वाजतच नाही त्याची बटन दाबली, हत्ती जो चालतच नाही त्याची बटन दाबली, जो सिलेंडर चालूच होत नाही, आगच नाही त्याची बटन दाबली, किंवा ती शिटी जी वाजतच नाही, अशा बाकी 17 अजून तुम्ही तिथं चिन्ह दिसेल त्याची कुठलीही बटन दाबली तर बघा दादा, त्याची कुठलीही बटन दाबली तर योजना बंद राहिल्याशिवाय राहणार नाही. हे आपण सगळ्यात पहिले समजून घेतलं पाहिजे. आणि मी तर सांगतो, मी नेहमी माझ्या भाषणात सांगत असतो की आताच ऑलिम्पिक झालं, किती लोकांना माहिती आहे ऑलिम्पिक्स आता ऑगस्टमध्ये झालं, माहित आहे ना? त्या ऑलिम्पिक्समध्ये समजा खोटं बोलण्याची स्पर्धा असती तर आमच्या राहुल गांधींना स्वर्ण पदक भेटलं असतं, याच्यात काही डाऊट नाही.
लोकसभेच्या निवडणुकी अगोदर त्यांनी काय बोलले होते की मोदीजी चुन के आएंगे तो संविधान बदल जाएगा. आठवते की नाही आठवत? मला प्रश्न आहे तुम्हाला, तुमच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांना, राहुल गांधींना आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाला की 6 महिने झाले मोदीजी पंतप्रधान होऊन काम करत आहे, गोर गरिबांसाठी दिवस रात्र काम करत आहे, पण संविधान बदललं का? बदललं नाही बदललं. आणि कोणीही आलं तर संविधान बदलू शकत नाही, याची गाठ बांधून आपल्या मनात ठेवा या सभेच्या नंतर. आणि तुम्हाला सांगतो, दुसरं खोटं काय बोलले होते, एक शब्द बोलतो तुम्हाला आठवण येऊन जाईल. खटाखट शब्द आठवते का? 8 नाही बाबा, 8,500. काय बोलले होते राहुलजी? हमारी सरकार आएंगे खटाखट हम 8,500 रुपये महिला को देंगे. आठवते की नाही आठवत? आठवते. पण त्यांची सरकार तेलंगणामध्ये, त्यांची सरकार कर्नाटकामध्ये, त्यांची सरकार हिमाचल प्रदेशमध्ये. खटाखट बोलले, खटाखट मतं घेतले आणि 1 रुपया तिथल्या महिलांना, माझ्या लाडल्या बहिणींना तिथं दिला नाही. तर आता इथे 3,000 रुपये कुठनं देणार आहे? हा प्रश्न मला तुमच्या माध्यमातून या तिन्ही पक्षाच्या नेत्यांना आहे. कृपया करून अशा भूलतापामध्ये पडू नका. ते खटाखट खोटं बोलले, पण खरोखर महायुतीच्या माध्यमातून आपल्या खात्यामध्ये पैसे जमा झाले हे विसरू नका. आणि आमच्या महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी निर्णय घेतला की आमची सत्ता आली तर हे लाडली बहिणाचे 1500चे 2100 होईल, संजय गांधी निराधार योजनेचे 1500चे 2100 होईल, श्रावणबाळ योजनेचे 1500चे 2100 होईल. आणि अशा पद्धतीने आमच्या लाडल्या बहिणींना आपण सशक्तीकरण करू आणि त्यांना स्वतःचं इंडिपेंडंट करण्याचा प्रयत्न आमच्या महायुतीचा आहे. आणि आमच्या सरकारचा केंद्रबिंदू म्हणजे महिला. ते कसं आहे? आता महिलांच्या नावावर सिलेंडर कनेक्शन असेल तर 3 सिलेंडरचे पैसे आपल्या डायरेक्ट खात्यामध्ये जमा होणार आहे. आपण STने प्रवास केला तर 50% आपल्याला सूट आहे. आणि सर्वात महत्त्वाची योजना आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, चंद्रकांत दादा आणि आमच्या महायुतीच्या माध्यमातून एक झाला आहे, त्याची अंमलबजावणी सुद्धा झाली आहे. ती म्हणजे आता कुठल्याही परिवारातली, गोरगरीब परिवारातली, कुठल्याही जातीची, कुठल्याही समाजाची मुलीची ॲडमिशन 55 असे कोर्सेस आहेत, त्याच्यात medical, dental, physiotherapy, nursing, engineering, architecture असे 55 कोर्सेस आहेत. त्याच्यामध्ये त्या पोरीची ॲडमिशन झाली तर त्याची शिक्षण शुल्क हे महाराष्ट्र शासन भरत आहे. हा फार मोठा निर्णय झाला.
4 वर्षापासून मोदीजींच्या माध्यमातून गोरगरीब लोकांना अन्नधान्य, घरकुल, पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून 2.5 लाख रुपयाची घरकुल योजना आहे. आता टप्पा 2 ही जानेवारीपासून चालू होणार आहे, त्याच्यासाठी 3 लाख रुपये देणार आहे. एवढं सगळं केल्यानंतरही आपण एक प्रश्न परत विचारतो, तुम्हाला 10 वर्षापासून वानाडोंगरीमध्ये फरक दिसतो की नाही दिसत? दिसतो का? थोडा जोराने बोला, का नाही? मागच्या वाल्यांना दिसतो का? समोरचे हो म्हणून आले, मागच्या लोकांना दिसतो का? दिसतो. पण आपल्या विरोधकांना आता इसासनीमध्ये एक कार्यक्रम झाला होता, त्या कार्यक्रमामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचे काही नेते गेले होते आणि तिथं धार्मिक कार्यक्रमामध्ये कोणी राजकारण आणतं का? एवढी लोक नाही. तिथं धार्मिक कार्यक्रमाचं पॉलिटिकल भाषण दिलं, राजकीय भाषण दिलं आणि त्याच्यात एक वाक्य त्यांनी वापरला की समीर मेघेने विकास कुठे केला? अरे बाबा, तुमच्या सूतगिरणीचा रोड 10 वर्षा अगोदर कसा होता? हाच तो रस्ता आहे की नाही रे बाबा? हाच रस्ता आहे. असाच होता का 10 वर्षा अगोदर? एवढाले बोल्डरवाले रस्ते होते. आणि जेव्हा मी पहिल्यांदा निवडून आलो होतो, मला टेन्शन आलं होतं, मला माहीत होतं मी जिंकून येईल की हारील, पण मला असं वाटत होतं की मी जिंकल्यानंतर या रस्त्याचा विकास कसा करायचा. म्हणून या सगळे लोक माझ्या अंगावर चढले की म्हणे नगर परिषद केल्याशिवाय या गावाचा उद्धार करता येत नाही. नगर परिषद केली, फक्त नगर परिषद करून सोडलं नाही, मोठ्या प्रमाणात आपण निधी खेचून आली आणि भरपूर कामं झाली. पाण्याचा विषय सांगितलाय, 141 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना ही मंजूर झाली आणि त्याचं काम सुद्धा सुरू आहे. आणि केवळ 2 वर्षाच्या आतमध्ये आमच्या वानाडोंगरी गावातला सगळ्यात मोठा पाण्याचा विषय सुटल्याशिवाय राहणार नाही, एवढं ह्या स्टेजवरून आपल्याला मी वचन देतो. आणि मोठ्या प्रमाणात चांगलं स्वच्छ पाणी आपल्याला घरोघरी भेटेल, याच्यात काही दुमत नाही. सचिन भाऊ खरंच बोलले की समजा महाविकास आघाडी नाही, महाबोगस आहे की विकास आहे? महाबोगस नाही, महाविकास आघाडी सरकार नसती तर आतापर्यंत आपल्या गावाला पाणी सुद्धा भेटलं होतं. ते थांबवण्याचं पाप कोणी केलं असेल तर या महाविकास आघाडीच्या लोकांनी केलं, कारण की त्यांचं धोरण होतं जिथे जिथे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहे तिथे तिथे त्या आमदारांना निधी द्यायचा नाही असं त्यांनी ठरवलं होतं. आपण करोना काळ विसरू नका. त्या करोनाच्या काळामध्ये आपल्याला आठवत असेल त्या सतरंजीपुराच्या लोकांना करोना झाला होता आणि आपल्या हॉस्टेलमध्ये त्यांना पाठवलं होतं. मला कमीत कमी 50-100 फोन आले आणि त्यांनी सांगितलं की बाबा हे लोक बाहेरचे आहे आणि आपल्या गावामध्ये कोरोना होईल. तेव्हा सरकार कोणाचं होतं? महाविकास आघाडीचं होतं. आम्ही सगळ्यांनी त्या कलेक्टर ऑफिसमध्ये धरणा दिला होता आणि त्यांना विनंती केली होती, आम्ही त्यांना वेळ दिला होता की उद्यापर्यंत समजा इथले लोक शिफ्ट नाही झाले तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करू. आणि तेव्हा कुठंतरी तुमच्यावर प्रेशर आलं आणि बाहेरच्या लोकांना बाहेर पाठवण्यात आलं, पण आपल्या वाना डोंगरीला वाचवण्यासाठी या सगळ्या लोकांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला होता. करोनाच्या काळामध्ये जेव्हा लाखो रुपये घेऊन लोक नागपूरच्या दवाखान्यामध्ये भेट भेटण्यासाठी फिरत होते, तेव्हा आपल्या हिंगणा मतदारसंघातल्या लोकांना त्रास नाही झाला. तो हा हॉस्पिटलच्या माध्यमातून, शालिनीताई मेघेंच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण लोकांना सेवा करण्याचा आपल्या आशीर्वादामुळे मी ते काम करू शकलो. आणि ते मला असं वाटतं की 10 वर्षामध्ये सगळ्यात कुठलं मोठं काम झालं असेल तर त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून करोनाच्या काळामध्ये काम झालं आहे. आता मला सांगा, एक प्रश्न आपल्याला विचारतो, आपल्या घरी समजा वयस्कर लोक असते, आपल्या घरी समजा वयस्कर लोक असेल जे 80 वर्षाच्या वरचे आहे, त्यांना आपण असं म्हणू का की तुम्ही हे टिफिन घ्या आणि फॅक्टरीमध्ये काम करा, किंवा हे टिफिन घ्या दुकानात तुम्ही बसा, किंवा हे टिफिन घ्या शिदोरी घ्या तुम्ही शेतात जाऊन काम करा, असं म्हणू की आता 80 वर्षाचे झाले, तुम्ही घरी बसा, आराम करा, तब्येतीची काळजी घ्या आणि नातवांना खेळवा? काय करणार आहे? त्यांना सांगू की नाही? हे माझं पटतं, किती लोकांना पटतं की त्यांना आपण घरी बसून आराम करायला लावू? किती लोकांना पटतं? हात वरती करा. पक्क पक्क की नाही? मग त्याच्यासाठी काय करा? त्याच्यासाठी 20 तारखेला 4थ्या नंबरची कमळाची बटन दाबा. आदरणीय बंग साहेब हे 82 वर्षाचे आहे, त्यांना आराम करण्याची संधी द्या. आणि परत एकदा मला आपला सेवा आणि या भागाचा विकास करण्याची संधी द्या. फक्त आता बंग साहेब थोडासा नवीन इमोशनल एक गेम खेळून आले, भावूक काहीतरी लोकांना भावूक करून आले की मला पचलकडी द्या. पचलकडी म्हणजे समजतं का लोकांना? समजतं. काही लोकांना ही गावरानी भाषा आहे, हे शहर झालं आहे म्हणून नसेल कळत, तर मी सांगतो, पचलकडी म्हणजे शेवटची काडी द्या. समजलं आता? हे माझं शेवटचं इलेक्शन आहे, हे माझं शेवटचं निवडणूक आहे, म्हणून माझ्यासाठी एक शेवटचं मत मला द्या, असं ते म्हणून आले. पण मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला विचारू इच्छितो की समजा तुम्ही उद्या आमदार झाले, तुम्ही उद्या आमदार झाल्यानंतर तुम्ही हे ठरवलं की हे माझं शेवटचं निवडणूक आहे, तर खरंच तुम्ही सांगा मला की तुम्ही घरी बसाल की लोकांसाठी विकासासाठी धडपड कराल? त्या 7 मजली बिल्डिंगच्या मंत्रालयाच्या खालती उतर कराल, तुम्ही त्या मंत्र्यांच्या केबिनच्या बाहेर 2-2 3-3 तास उपाशी बसाल, तुम्ही काय लोकांच्या सुखादुखात राहाल की घरी बसून आराम कराल? सांगा बरं.
काय कराल? 5 वर्ष मस्त आमदारकी एन्जॉय करतील आणि घरी बसतील. म्हणून कृपया करून अशा कुठल्याही खोट्या प्रचारावर, भावूक प्रचारावर जाऊ नका. तुम्हाला वाटत असेल की ह्या पोरांनी, या भावानी काहीतरी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करून आला किंवा करत आहे, तर परत एकदा मला 20 तारखेला आपण कमळाचे बटन दाबून आशीर्वाद द्या. एवढ्याच या प्रसंगी बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय विदर्भ.
धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.